नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. शेकाप नेते जयंत पाटील यांच्या पराभवानंतर आमदार महेंद्र दळवींचा चिखलात लोळत जल्लोष. लाडिवली पुलाचे काम अर्धवट, महाड रायगड मार्गावरून नागरिकांचा धोकादायक प्रवास. विजय नाहाटा आणि विजय चौगुले यांचे राजकीय पुनर्वसन होणार, पालकमंत्री शंभूराज देसाई यांना विश्वास. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट, नंदुरबारमध्ये स्वयंस्फूर्तीने बंद. तळोजा कारागृहावर तिसऱ्या डोळ्याची करडी नजर, सीसीटीव्ही कॅमेरा यंत्रणेचे उद्घाटन. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा परिषदेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या गटातून उभे असलेले शेका पक्षाचे जयंत पाटील यांना अवघ्या 12 मतांवर समाधान मानावे लागले. त्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. या पराभवाचा आनंद अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघाचे शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत साजरा केला आहे. अलिबागमधील त्यांच्या फार्म हाऊसवर त्यांनी स्विमिंगचा देखील आनंद घेतला. महेंद्र दळवी अंगार है बाकी सब भंगार है अशा घोषणा देखील महेंद्र दळवी यांच्या कार्यकर्त्यांनी यावेळी दिल्या. महेंद्र दळवी यांचा देखील आनंद गगनात मावेनासा झाला होता. शेका पक्षाचे जयंत पाटील आणि महेंद्र दळवी यांच्यात मागील काही काळापासून बिनसल्याचे चित्र होतं. सुनील तटकरे यांच्या लोकसभा निवडणुकीच्या विजयानंतर अलिबाग येथील त्यांच्या स्वागत समारंभ प्रसंगी महेंद्र दळवी यांच्या कार्यकर्त्यांनी विधान परिषदेवर जयंत पाटील कोणत्याही परिस्थितीत निवडून येता कामा नये अशी तटकरे यांना विनंती केली होती. त्यानंतर जयंत पाटील यांचा पराभव झाल्यानंतर महेंद्र दळवी आणि कार्यकर्त्यांनी हा जल्लोष साजरा केल्याचं पाहायला मिळतंय. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, अलिबाग. रायगड जिल्ह्यात पावसाचा जोर चांगलाच वाढलाय. किल्ले रायगडकडे जाणाऱ्या लाडिवली येथील पुलाचे काम अर्धवट असल्याने नागरिकांना नदीपात्रात बनवलेल्या तात्पुरत्या मार्गावरून प्रवास करावा लागतो आहे. सध्या या तात्पुरत्या मार्गावर पावसाचे पाणी वाहत असून वाहत्या पाण्यातूनच आपला जीव धोक्यात टाकून नागरिकांना ये जा करावी लागत आहे. पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून वेळोवेळी डेडलाईन देण्यात आल्या, परंतु अद्याप काम पूर्ण झालेले नाही. या ठिकाणी बॅरिगेट्स लावण्यात आले आहे, परंतु त्याला न जुमानता नागरिक वाहत्या पाण्यातून ये जा करताना दिसत आहेत.
सध्या जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत आहे. हवामान विभागाने रायगड जिल्ह्याला आणखी पुढचे 4 दिवस ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यामुळे केवळ सोशल मीडियावर प्रबोधन करण्यापेक्षा या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमावा अशी मागणी आता येथील ग्रामस्थ करत आहेत. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, महाड. शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा आणि शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले या दोघांचं चांगलं राजकीय पुनर्वसन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली होईल असा विश्वास ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकींच्या दृष्टीने शिंदे गटाच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्यात नवी मुंबई असेल असा विश्वास पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केला आहे.
निवडणुकीचं जागा वाटप करताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू. खेळीमेळीत आमचं जागा वाटप होईल आणि निश्चितपणे या जागा वाटपामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्या वाट्यामध्ये नव्या मुंबईतला सुद्धा वाटा असेल एवढं सांगतो.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai. 2 दिवसांपूर्वी एका व्यक्तीने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट व्हायरल केली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त करण्यात आला. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली होती. नंदुरबार बंदचे आयोजन करू नये आणि जनतेला वेठीस धरू नये असे आवाहन शांतता समितीच्या बैठकीत देखील करण्यात आले. स्वयंस्फूर्तीने सोमवारी बंद पाळण्यात आला. सकाळी हिंदुत्ववादी संघटनांनी बंदची हाक दिली होती. व्यापाऱ्यांनी आपापली प्रतिष्ठान बंद ठेवून उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सकाळी 10 वाजता शहरातील जुन्या नगरपालिकेजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी हजारोंच्या संख्येने हिंदुत्ववादी संघटनेचे सदस्य उपस्थित होते. सोमवारी संवेदनशील भागात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. चौका चौकात पोलीस दिसून येत होते. कुणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी दिले आहेत. सुरेश सुतार, sanwadmarathilive, नंदुरबार. तळोजा मध्यवर्ती कारागृहात अपर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक कारागृह सुधार सेवा अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते CCTV कॅमेरे यंत्रणेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी कारागृह उपमहानिरीक्षक योगेश देसाई तसेच वरिष्ठ तुरुंग अधिकारी, इतर तुरुंग अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
कारागृहातील बॅरेक्समध्ये दाखल कैद्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी 451 CCTV कॅमेरे प्राप्त झालेले असून त्यापैकी 331 CCTV कॅमेरे आणि यंत्रणा बसवण्यात आली आहे. कैद्यांना त्यांच्या नातेवाईकांशी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा संपर्क साधण्यासाठी नवीन 15 व्हिडिओ कॉन्फरन्सिंग सेट या कारागृहास प्राप्त झाले असून सदरची यंत्रणा बसवण्याची कार्यवाही करण्यात येत आहे. तळोजा कारागृहावर CCTVच्या माध्यमातून करडी नजर राहणार आहे.
देखिए, इसके दो CCTV लगाने के दो एक उद्देश्य हैं। एक तो कंप्लेंट्स जो होती है एक दूसरे के खिलाफ वो बिल्कुल ख़त्म हो जाएंगी, और दूसरा हमारे सिक्योरिटी का, और ये सब मिला जुला के ये ट्रांसपेरेंसी का भाग है। इससे निश्चित तौर पे कम मैन पावर पे हम ज़्यादा कंट्रोल कर सकते हैं। हमारे लोगों पर कंट्रोल रहेगा, प्रिजनर्स पर कंट्रोल रहेगा। कोई भी गलत कहेगा या कुछ कहीं से भी कोई कंप्लेंट आती जैसे इन्होंने कहा, तो हर चीज़ CCTV पर कैद होगी, तो हमारे लिए इंक्वायरी करना बहुत ही ईजी हो जाएगा। प्रिजनर्स को भी मालूम होगा कि उनकी हरकतें CCTV पर कैद हो रही हैं, तो वो भी कुछ गलत करके करने से पहले दो बार सोचेगा।
सर, इसका बैकअप डाटा कैसा रहेगा?
सर, आपको नहीं लगता?
इसका बैकअप डाटा हमारे पास रहेगा, 3 महीने तक रहेगा और उसके बाद देखा।
मनोज भिंगारडे, संवाद मराठी लाईव्ह, नवी मुंबई. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी. CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.